हा.
तेव्हा आम्हाला चुकाला भेव भेव वाटत नाही, चुकू नको इथे. ते भेव होतं, इतकं भेव होतं आम्हाला.
अरे बाप, खुश आहे म्हणजे आता बाया माणसं खुश आहेत.
बाया माणसं खुश आहे ना. हा.
बर, तुम बर, तुम्हाला काय वाटतं सर?
अनुराधाताई जाईन पुढं असं वाटतं आम्हाला.
रा अयोध्या मी सांगतो ना, अयोध्येला एक रुपया न खर्च करता आम्ही त्यांच्याकडून फेरीमध्ये जाऊन आलो.
बांडवर लिहून देतो, बांडवर रोड चांगले केले, सगळ्या गोष्टी चांगल्या केलेल्या त्यांनी.
काय बाबा राम राम,
बोला.
काय नाव तुमचं?
माझं नाव लक्ष्मण आहे पुशे.
बर, काय किती वर्ष वय आहे तुमचं?
माझी वर्ष कमीत कमी पंच्याऐंशीच्या ते नव्वदच्या मध्ये आहे.
अरे बाप, म्हणजे पंच्याऐंशीच्या, म्हणजे भरपूर सगळ्या vidhansabha वगैरे तुम्ही पाहिल्यात, सगळं पाहिलंय.
अगदी सगळे बाहेर आहे आपण.
बरं, आता एवढ्या सगळ्या तुम्ही vidhansabha पाहिल्या, तर मग आत्ताची जी निवडणूक आहे विधानसभेची, तर काय वाटतं की काय चित्र असेल यावेळेला नेमकं?
ते हा बरोबर आहे.
हा, नेमकं आता तुमच्या अनुभवानुसार काय वाटतं की कुणाच्या मागे राहील जनता?
म्हणजे जनता माघं राहीन अशी वाटू राहिली मला. हे भाजपच्या मागं यायलाच पाहिजे, मागं यायलाच पाहिजे.
भाजपच्या यायलाच पाहिजे. बरं, हे जे भाजप सरकारनं जे मोफत बस प्रवास सुरू केला तुमच्यासारख्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, तर त्याच्याबद्दल काय समाधानी आहेत का तुम्ही?
समाधानी आहे आम्ही.
समाधान.
आम्हाला खायला धान्य तो पण देऊ राहिला, आम्हाला पैसे पण देऊ राहिला.
धान्य पण देऊ, पैसे पण भेटतात तुम्हाला.
काय सांगा आता.
आणि ते
आणि पहिले आम्हाला काँग्रेसचं राज्य होतं तेव्हा आम्हाला चुकाला भेव भेव वाटत नाही, चुकू नको इथे.
हां,
ते भेव होतं, इतकं भेव होतं आम्हाला.
अरे बाप, म्हणजे आता मना बर,
आम्ही वल्ल्यामध्ये झोपलो असो, पण आम्हाला घरकुल दिलं नाही, नाही मिळालं.
घरकुल नाही भेटलं, आता भेटलं का?
आता मिळालं आम्हाला. बाबा आले तर पंधरा सोळा सोळा सुरू झाले आणि आम्हाला सतरा अठराला घरकुल मिळालं.
कोणी दिलं तुम्हाला घरकुल?
हे घरकुल मग आपल्या भाजपच्या लोकांनी दिलं.
भाजपच्या लोकांनी दिलं.
हा.
बरं, फुलंब्री मतदारसंघामध्ये कोण येईल निवडून?
आता हे आबा वरती आपण काही ते माणसं कोण कोणी म्हणे आपल्याला माहीत नाही आणि अनुभविक वस्तू नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
आता ही वरून आम्हाला येऊ राहिलं म्हणून आम्ही त्यांना सांगू राहिलो तुम्हाला.
हम्म. बर बर बर.
आहे की नाही?
हा, लाडकी बहीण योजना कशी आहे?
हा, बरी चांगली आहे.
बर बर बर.
अरे बाय खुश आहे ना त्याच्यामध्ये, बाया माणसं खुश आहे ना.
कोण खुश आहे? बाया माणसं खुश आहेत.
हा आहे ना घरामध्ये लेकराई आहे ना, सुनबाई लेकबाई आहे, मिळतात.
बर, तुमच्या घरातले ज्या महिला आहेत त्या खुश आहेत का? त्यांचे पण खुश आहेत.
हा.
बर बर.
बहिणीचंच मत आहे.
लाडकी बहीण. बरं, असं म्हणतात की मग लाडकी बहीण आहे, एकीकडे महागाई वाढली आणि लाडकी बहीण पण देतात, पण तरी पण काय वाटतं की लाडकी बहीण देणारं सरकार वाटतं का यायला पाहिजे?
काही असो, पण मग आता लाडकी बहीण असं योजना आहे ना ती
हा, ती चालू राहिली पाहिजे,
चालू राहिली पाहिजे ना ती.
त्यासाठी ते सरकार आलं पाहिजेत का?
हा.
तुमचं काय नाव दादा?
राजेंद्र चव्हाण,
बर, राजेंद्रदादा चव्हाण आपल्या सोबत आहे. दादा, कोणतं गाव तुमचं?
बिल्डा.
बिल्डा. बर, निवडणुकीची वारं आहे, सगळे प्रचार यंत्रणा सुरू आहे, जिकडं तिकडं फक्त एकच चर्चा आहे. तर आपल्या फुलंब्री मतदारसंघात कुणाच्या नावाची चर्चा आहे?
आता चर्चा तर सगळ्याचीच सांगू लागली, काँग्रेसची सांगू लागली, रमेश पवार सांगते, अनुराधा ताई बी पण सांगू लागले.
पण तुम्हाला काय वाटतं, एक वैयक्तिक एक अंदाज
हां, काय तर सर
की या तीन या तीन उमेदवारांपैकी कोण पुढं असेल असं वाटतं?
आगं मागं जाईन ना टक्केवारी चार पाच टक्क्यांनी.
हा, पण एखादं पाऊल कोण पुढे जाईल बाबा?
हां, अनुराधा ताई जाईन पुढं असं वाटतं आम्हाला.
बर
धीरज पगडे.
बरं, धीरज दादा, काय करताय तुम्ही?
आम्ही समजा आमचा बिझनेस, आमचा व्यवसाय आहे.
व्यवसाय तुमचा भाजीपाला, घरी शेती वगैरे आहे?
हो.
बर, काय एकंदरीत आपल्या या अ, मतदारसंघामध्ये कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे?
चर्चा आता सगळ्यांची चर्चा आता.
पण काय वाटतं, कोण निवडून कोण येईल असं तुम्हाला वाटतं?
सांगता येत नाही साहेब.
आता काही सांगता येणार नाही, आता कोण येऊ शकतं, पण सगळ्यांची असं चर्चा वगैरे आहे, मत आहे, आता कोण येणार काय येणार.
मत ते मत पेटीत पडले पडले पडलं त्याचं काही आम्ही वारंवार आम्हाला तर वाटतं चालू सरकारच व्हायला पाहिजे.
पण तरी कुणाच्या बाजूनं वारं वाहतंय किंवा कुणाच्या बाजूनं असं वाटतं तुम्हाला की चालू सरकार?
मग आम्ही अयोध्येला जाऊन आलो त्यांच्यातर्फे फुकट मध्ये.
बरं, तुम्ही अयोध्याला जाऊन आलात.
हा,
बरं, राज्यात काय वाटतं, mahayuti किंवा नाही?
नाही नाही, आम्ही एवढं तर हिंडतो थोडंसं, आम्ही इथंच राहतो नाही इथं असं वाटतं बा राहा आमचं च- चालू आपलं हे हां, महायुतीचं सरकार हे चालायला पाहिजे.
नाही, पण इथल्या मतदारसंघात तरी काय वाटतं, कोण राहायला पाहिजे तिथं? चालू महायुतीचं सरकार यायला पाहिजेत. बरं बरं बरं.
पाच दहा पाच वर्षात होईल काही प्रगती अजून.
लाडकी बहीण योजना काय म्हणती?
ते काही त्याचं काही सांगता येत नाही आम्हाला. नाही.
नाही सांगतायत. बरं, बसचा मोफत प्रवास वगैरे आहे का तुम्हाला?
ते हा, झालं झालं मोफत आहे ना.
आहे का?
रा आहेत, आम्ही सांगतो ना, आहेत त्याला एक रुपया ना खर्च करता आम्ही त्यांच्याकडून फेरीमध्ये जाऊन आलो रेल्वेचं यांना.
गेला. हा, मग काय काय म्हणते लाडकी बहीण योजना वगैरे?
चांगली आहे, महिना चालू पाहिजे.
चालू पाहिजेत का?
हा.
बरं, मग महिना जर चालू म्हटल्यानंतर आता हे जे येणारं सरकार आहे ते महायुतीचं पाहिजेत की महाविकास आघाडीचं? म्हणजे ज्यांनी लाडकी बहीण योजना आणली तेच निवडून यायला पाहिजेत का अजून कोणी यायला पाहिजेत?
कोण आपल्याला ते काही समजत नाही कोणतं का ना, पण आपल्याला पैसे दिले ना तेच यायला पाहिजे, त्यालाच देऊ आपण.
पैसे ज्यांनी ज्यांनी लाडकी बहीण योजना आणली तेच पाहिजेत.
हा, पैसे दिले ना.
बरं, एस टीचा प्रवास आहे का फुकट?
हा ना, अर्धा.
अर्धा.
हा हा.
खुश आहेत का? अं, काय म्हणतं भाजीपाला भाव, शेतकऱ्याचे वावरातले जे पिका पाण्याला भाव कसा आहे?
काय कोणी म्हणतं चांगलं देत नाही, कोणी म्हणतं देत, आता कोणा कोणचं ऐका.
बर, तुम्हाला काय वाटतं?
कोणी म्हणतं अजून भाव पाहिजे.
अजून भाव?
हा.
बरं, इत- काय नाव तुमचं काका?
माझे जिंतूरचा आहे मी.
जिंतूरचे.
जिंतूरचा आहे मी.
बर बर, तर काय वाटतं राज्यात आहे कोण येईल? महाविकास भाजप येणार, mahayuti
भाजप भाजप आहे ना, भाजप आहे ना, भाजप येणार. बॉन्डवर लिहून देतो, भाजप येणार तुम्हाला.
कशावर लिहून देणार?
बॉन्डवर लिहून देतो, बॉन्डवर.
काय बरं कारण नेमकं बॉन्डवर लिहून देण्याचं?
कारण आहे, मग कारण केलं म्हणून सांगायला लागलो आम्ही तुम्हाला.
त्याची
वा वा वा.
हा, मग काय रोड,
प्रगती तशी पाच वर्षामध्ये
काय एक दोन काम?
अहो, रोड चांगले केले, सगळ्या गोष्टी चांगल्या केलेल्या त्यांनी.
बर
हा, मग त्याला नाही दे द्यायचं कोणाला?
बर बर बर,
सत्तर वर्षात या काँग्रेसनं काय केलं?
तीस
केलं का काहीतरी?
बर बर.
मग मी जिंतूरचा, मी इथला नाही, मी जिंतूरचा आहे.
ला नाही नाही, काही असू द्या ना, पण राज्याचा प्रश्न आहे, बरोबर आहे का नाही?
एक नंबर आहे.
एक नंबर.